तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पावनखिंडीचा रणसंग्राम. प्रत्येक शिवभक्तांनी ऐकावा असा आहे हा रणसंग्राम. चंद्रसेनीय कायस्थ प्रभू ब्राह्मण परिवारामध्ये जन्मलेले बाजी प्रभू देशपांडे एक वीर योद्धा. प्रभू रामचंद्रांसाठी जसे हनुमान होते तसे शिवबांसाठी होते बाजी. मराठा इतिहासात यांचं योगदान अविस्मरणीय आहे. राष्ट्रभक्ती आणि आपल्या शिवबांसाठी प्राण देण्यापूर्वी त्यांनी एकदाही विचार केला नाही. शिवराय पन्हाळगडावर असताना सिद्धी जोहरने पन्हाळगडाला वेढा घातला होता. शिवरायांना सुखरूप विशाळगडावर पोहोचवण्यासाठी बाजीप्रभूंनी आपल्या इतर मावळ्यांसह एक योजना आखली आणि आम्ही आत्मसमर्पण करू अशी बातमी त्यांनी सिद्धी जोहरपर्यंत पोहोचवली. सिद्धी जोहरचे लक्ष विचलित करण्यासाठी त्यांनी हा एक प्रकारचा डाव मांडला होता. त्यांच्यातलाच एक असलेला शिवा काशीद याला शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत सिद्धी जोहरकडे पाठवण्यात आले आणि सिद्धी जोहरच्या हे लक्षात येईपर्यंत शिवबा आणि बाजीप्रभू आपल्या सहाशे मावळ्यांसह दुसऱ्या मार्गाने विशाळगडाकडे निघाले. पौर्णिमेची रात्र चंद्रप्रकाशात असून सुद्धा पावसाळी वातावरणामुळे फारसं काही दिसत नव्हतं आणि याच मुसळधार पावसाचा फायदा घेत शिवराय पन्हाळगडावरून निसटले. परंतु जोहरच्या डोळ्यात धूळ टाकण्याचा हा प्रयास जास्त काळ टिकू शकला नाही. हे प्रकरण समजल्यावर त्याने शिवा काशीद याला ठार मारले. शिवा काशीद याने महाराजांसाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. पण आता सिद्धी जोहर मात्र रागाने पिसाळला होता. त्याने शिवबांवर आक्रमण करण्यासाठी सिद्धी मसूद याला पाठवले. जोहरने सिद्धी मसूद याला आपल्या मागावर पाठवले आहे याची माहिती मिळताच बाजीप्रभूंनी शिवरायांना पुढे प्रस्थान करण्याचा आग्रह केला. पण शिवरायांना मात्र हे मान्य नव्हते. त्यांनी या गोष्टीला नकार दिला. पण बाजीप्रभूंनी आग्रह करून शिवरायांना तेथून जाण्यासाठी राजी केले. ते म्हणाले, महाराज, तुम्ही इथून निघा. स्वराज्याला तुमची गरज आहे. लाख मेले तरी चालतील, पण लाखोंचा पोशिंदा जगला पाहिजे. हे ऐकून शिवबा बाजींना म्हणाले, आम्ही विशाळगडावर पोहोचून तीन तोफेचे गोळे सोडू आणि हा संदेश मिळताच तुम्ही पण त्वरित विशाळगडाकडे निघा. इतकं सांगून शिवबा विशाळगडाकडे निघाले. सहाशेंचं सैन्य दोन दलामध्ये विभागलं गेलं. तीनशे मावळ्यांची तुकडी शिवबांसोबत विशाळगडाकडे निघाली आणि इकडे बाजीप्रभू उरलेलं तीनशेचं मराठा सैन्य घेऊन सिद्धी मसूदच्या दहा हजार सैन्याशी लढण्यास सज्ज झाले. बाजींनी खिंडीमध्ये युद्धाची यंत्रणा आखायला सुरुवात केली. आसपासच्या झाडीमध्ये गटागटात मावळे तैनात केले गेले. प्रत्येकाकडे गोपनीतून भिरकवायचे दगड आणि डकलाचे शिलाखंड जमा केले गेले. आता शत्रूची वाट बघत सगळे दडून बसले. तेवढ्यात पूर्वेच्या दिशेने घोड्यांचा टापा ऐकू येऊ लागल्या. थोड्याच वेळात शत्रू नजरेत येऊ लागला.
त्या अवघड निसरड्या वाटेने एक रान धरून सिद्दी मसूदचे घोडेस्वार उतरू लागले आणि शत्रू टप्प्यात येताच बाजींनी एकच हाक दिली आणि अचानक शत्रूच्या अंगावर दगड बरसू लागले. घोड्यांनी कच खाल्ली, काही उधळले, काही सरकून पडले, कित्येकांची डोकी फुटली फुटली, सगळीकडे गोंधळ उडाला. हर हर महादेव अशी सिंह गर्जना करत मावळे मसूदच्या सैन्यावर तुटून पडले. एक एक मावळा दहा जणांवर भारी पडत होता. बाजींच्या तलवारीच्या टप्प्यात येणारा प्रत्येक जण यमसदनी जात होता. बाजींचे थोरले बंधू फुलाजी प्रभू तितक्याच त्वेषाने लढत होते. इतक्यात शत्रूने फुलाजी प्रभू यांच्यावर डाव साधला आणि ते खाली कोसळले. बाजींनी एक नजर त्यांच्याकडे टाकली. ते म्हणाले, दादा तुम्ही थोरले, पहिला मान तुम्ही घेतलात. फुलाजी प्रभूंची तलवार त्यांनी उचलली. आधी एक ढाल आणि एक तलवार घेऊन लढणाऱ्या बाजींनी आता दोन्ही हातात तलवार घेतली. त्यांचा आवेश पाहून शत्रू पाक घाबरून गेला होता. हे काय, आता आपल्याला जाऊ देणार नाहीत असं म्हणून शत्रूने आपल्या सैनिकांना बाजीवर गोळी झाडायला सांगितली. गोळी बाजींच्या खांद्यात घुसली आणि बाजी खाली कोसळले. शरीराचा असा कोणताही अवयव नव्हता जिथे तलवारीचा घाव झाला नव्हता, पण त्यांना कसलंच भान नव्हतं. केवळ महाराज विशाळगडावर सुखरूप पोहोचले याचा इशारा देणाऱ्या तोफांच्या आवाजाकडे त्यांचे कान लागले होते. राजे जोपर्यंत विशाळगडावर पोहोचून तोफांची बार देत नाहीत तोपर्यंत त्यांनी मृत्यूला ठणकावून सांगितलं होतं, तोफे आधी न मरे बाजी. इकडे विशाळगडावर आधिपत्य असलेल्या सुर्वे आणि दळवी या आदिलशाहीच्या वतनदाराच्या सैन्याला कापत सलग एकवीस तासाच्या कठोर वाटचालीनंतर शिवबांनी विशाळगड गाठला आणि गडाच्या किल्लेदारांना त्वरेने तोफांची बार उडवण्याची आज्ञा केली आणि तोफांचा आवाज ऐकताच बाजीप्रभूंनी स्मितहास्य केले आणि समाधानाने आपले प्राण सोडले. अठरा तास निरंतर युद्ध करत बाजीप्रभू मातृभूमीला समर्पित झाले. आपल्या शिवरायांच्या सुरक्षिततेसाठी बाजीप्रभू आणि शिवा काशीद यांनी स्वतःचे प्राण गमावले आणि इतिहासात ते अमर झाले. यांच्या मृत्यूनंतर घोडखिंड हे नाव बदलून पावनखिंड असे केले गेले, कारण बाजीप्रभू आणि त्यांच्यासारख्या अखंड योद्ध्यांच्या बलिदानाने ती भूमी पावन झाली आहे. अशाच काही महत्त्वपूर्ण माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. हर हर महादेव.